तर सुपूत कायला गेला सकाळीच वावरात?
वावरात चक्रायले, पराठी पाहायले कशी आहे.
इतक्या सकाळी असते का चक्कर? काय दिसते इतक्या सकाळी? सगळं पाणीच असेल पराठीवर तर.
निरा दळ दळच आहे पुरा.
मग?
मी पाहिला ना.
हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. तर चला या मग सकाळी सकाळी आज चहा प्यायले डायरेक्ट. आईचा करणं चालू आहे चहा आणि आईचे सुपुत्र गेले आज सकाळीच वावरात. चहा घेतला की नाही त्यांना?
चहा नाही घेत. चहा बंद आहे 2-3 महिने.
चहा बंद आहे. आणि मला घ्यायचं आहे साखर पाणी सकाळी सकाळी. तर चला मग तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवतो आज. बाहेरचं वातावरण लय मस्त आहे. आणि बंधू गेले आज वावरात सकाळी. कायले गेले काय माहित एवढ्या सकाळी वावरात बंधू.
काय माहित, भुंग्या भुंग्या भुंग्या.
चक्कर मारायला गेले. तर बंधू आज वायका आणतीन, पिकेला आणतात का कच्च्या आणतात तुम्हाला दाखवतोच मी, व्हिडिओ पाहत राहा.
आता
हे आपली साखर मुरते पाण्यात ते लोक. तुम्हाला येतो बाहेरचं वातावरण दाखवून. बाहेरचं वातावरण एकदम शुद्ध आहे आज, हे बघा. आणि मस्त ऊनही तर पुरायला आज सकाळीच, असं चमकू राहिलं असं डायरेक्ट सकाळीच. आणि रात्री एवढं पाणी आलं, रात्री लय पाणी आलं. आणि हे पा ऊन किती तपू राहिलं मस्त, असा उजीड पडला एकदम उन्हाचा, डोळे चमकू राहिले, एवढं कडक तपू राहिला आज सकाळी सकाळी. पण संध्याकाळी काय करते काय माहीत, पाणी येते का काय. हे पा एवढं ऊन तपल्यावर तर पाणी येणेच आहे. हे पा गेटाच्या नेटमधून इकडे येऊ राहिले सूर्याचे किरण. तर चला मग. आणि ही आमची डोंबडूबाई खेळू राहिली मस्त. पाणी टपकूच राहिलं अजून कागदावरचं. दड आहे का पाणी आहे, पण रात्री लय पाणी आलं होतं आणि त्याचाच दड अशी दड पडू राहिला का बाई?
दळ आहे तो.
हा मग कागदावरून टपकते हा.
दळ पडून राहिला.
मग रात्री तर पाणी पडलं होतं.
दळ आहे ना तो बाहेरचा दळ, पाणी नाही.
हो का? आणि त्या पोराच्या जीवावर नाही येत का सकाळीच वावरात जायचं? झोपेतून उठला,
आता जिवारी येईन तर कोण्या लवडा धरायला सांगीन माय. तुम्हाला तर खायला आणाच लागते त्याले.
दात घासला बिचाऱ्यानं. काय ताप म्हटलं का सकाळीच जा एवढ्या तिकडून या डबल ढोरं घेऊन जा.
जायचा कुठून भीती तिकडे जाय हो बाई, देशी निकली सत्यानाश करून सारा. हल.
कुठून आणलं गंगाफळ?
हा.
गंगाफळ आहे का वाऊ काय?
गंगाफळ काय हे आहे, गंगाफळ आहे ना गं?
कुठून आणलं हे?
बालू काका आणलं 5 रुपये.
बंधू आला नाही अजून.
किती वाजले?
काय अजून? हे काय ठेवलं उकडून खायला?
खायला त्याला आवडतात नाही तर उकडे आणले.
आज केल्या मस्त तुरीच्या घुगऱ्या, तिखट आहेत आणि फिक्के आहेत. हे काय एवढा लय मस्त लागतं, तुम्ही करून पहा. आई करू आई तुझ्या गंगाफळ आणि तिखट घुगऱ्याची भाजी झाली. हे बघा, एकदम कत्त्या भडाक काय आज काम.
काम आहे.
आणि मी खातो आता तुरीच्या घुगऱ्या मस्त. गंगाफळ.
याच्या पुऱ्या करायसाठी केलं आणलं.
पुराणे मस्त भाजी करा, मला भाजी आवडते खट वखट मस्त.
भाजी हो भाजी.
संध्याकाळी आता सकाळी आणि संध्याकाळी जरा शिल्लक करीन, सकाळी पुऱ्या करीन याच्या, संध्याकाळी याची भाजी होता घाट टाकेन मस्त.
हिरव्या मिरच्याची.
मस्त लागते भात बीत
हेच खावट राहिलो घुगऱ्या, बऱ्या मस्त लागू राहिल्या.
खान. त्या भाज्यांपेक्षा मला हे चांगल्या लागतात बाई.
भाज्या कडक होतात, हे नरम होतात. चहा पितो बाई पहिले. मस्त ठेवल्यावर ते येता जाता हाना गप्पा, येता जाता हाना गप्पा. चला या मग तुम्ही बी चाय प्यायले आता मस्त घट्ट दुधाचा. तीन चार कसे
अशाच अशा कलरचे नाही म्हणजे पिवळे.
अव ते झाडाले ओलेलच चांगले लागतात, असे घरी आणून नाही चांगले लागत.
मग आता 2-3 दिवसात होती नाही काय? हा.
आता काढला होता का म्हणजे कापून खायसाठी.
एवढेच आणले का बायको?
हो, टाकतो म्हटलं तर म्हणते दाथड आहे म्हणते ती.
दोन
2 दिवसात होती ती.
सडी
हे पा बंधून सकाळीच जाऊन आणले वायक बेत बेत ते बी, कारण पराठीत घुशाचा लागला
पाणी.
मग म्हणतात हे काय आणलं?
ठेव बंधुले.
पोळ्याला वरण पाहिजे आणि दिलं रात्र.
मग म्हणतात या कवळ्याचं काय करतात बाप्पा, हे काले आणलं? मी आणलं लोणच्याचा घुगुर आहे, लोणचं घालून. म्हणतात, गावरान आहे ते.
काय स्वयंपाकाचा मेळ आहे की नाही आज? का?
घे ना बा लवकर घे ना.
स्वयंपाक नाही आज.
तुला ठेसणार का आम्ही?
तुरट तारटच की बा, ते काही कडू नाही आणखी.
मी उपाशी, घर उपाशी.
दहीनच नाही वाटते आणलं अजून.
पीठ आहे ना हो.
मग
ते कपडे धुतले ना तिनं, ऊन तपते तर वाळतात.
आता शिरा झाला, मला असं वाटतं दुपारी धुवा.
ऊन आता ऊन तपतेच आता. आता कुठे जाणार आहे ऊन?
आता एवढं
आपल्या चायात ना थोडंफार, पण बाकी पराठीला का नाही करू देत
साहेब कमी वाढेल आहे का पराठ?
साहेब. निघलीच नव्हती ना.
पतली अशी.
पतली काय निघलीच नव्हती पराठीचा.
मग कुठलो काय बाबा पतली मग?
निघ नव्हती तरी.
पतली नाही पराठी आपली.
पतलीच नाही पराठी.
तोडे लावले का चायात मग?
तोडे लावली.
या माणसाला म्हणजे मास्तर तुम्ही पराठी आहे ना, तेच उरली पुरली.
तुला कोण सांगलं पतली आपली पराठी हवी?
हा म्हणतीन चायात पराठी चायात निघलं तर म्यातलं मग पराठी पतली आहे काय तर निघलं चायात तर मग हे निधीन बैलाला गवत टाकीन ते आणि तुम्ही दोघं भाऊ फवारा मारजा.
हा हा, डुक्कर आले की हो रुपीच्या आतडी पाहिजे. बुडान मी निंत लागलं तर सोबती पाहिजेत. हा, हे फवारा मारते, मी एकटी निंत घोबड सारखी, एक जण पाहिजे सोबती. दूर राहते, इकडून फवारा मारताना खंडाऱ्याची इकडून इकडून सायातून थोडी मारतात.
ही पाही अशी आहे आमची पराठी. वावरात गेल्यावर दाखवतच मी. बंदी एकसारखी बसली, पण आता सध्या मोबाईलातच पाहून घ्या. बंधून फोटो काढून आणले सकाळी सकाळी.
बाकी आहे.
सारखी आहे.
खट्टा गेले गेलो तर मान मी इथली दिसो नाही त्या पराठी. मला फक्त मुंडकत दिसे त्या पराठीतून, हे तरी अर्धी उभार दिसत होत.
भाकरी ठेवली.
सासरवाडीला चाललो माझ्या.
काम करते आला बाय व, काम असलं की सासरवाडी दिसते, काम नसले की आता काय होणार.
चला बाई, तुमच्या गप्पा काही कामाच्या नाही आमच्या. आम्ही टाकतो आमची गादी उन्हात, ऊन तर पुरायला मस्त. आणखी तर आज तर आणखी चाऱ्याचं टेन्शन आहे बैलायचं, कारण बंदूक चालले बाप्पा सासरवाडीले आणि बैल घरीच आहात. एक दिवस घरी आणि एक दिवस वावरात. काय हाल होत असेल त्या बैलायचा, ना चारा ना पाणी त्याले बरोबर. आणि काम करायले एक नंबर, काम लागलं की आराम नाही त्याले. तर मग एवढी झाडझूड करून घेतो. ऊन तर पुरायला मस्त मस्त कायचं सारे ढग आणि ढुगं येत राहतात. हे पा, घडीक चमकते आणि घडीक ढगं येतात. रोजचा हाच कार्यक्रम चालू आहे आणि रात्रीत बरसतात.
सासरवाडी झाले धंदा करून.
ते गावरान मासे आणले ते बोलले असला तर.
तर तर घरच्या बाहेर पाय. हे गावरान
सामान पाहिजे हलकट जळणे
हे हलकट आहे, त्याच्यात नाही, त्याच्यासारखे हलकट नाही. जवळ्यातलं तर काहीच हे पाहिजे नाही आपल्या पैशाला.
मच्छी कशी पाहिजे मग?
हा? गावरान.
जवळचे लोक.
चला, आज बंधू चालले सासरवाडीले आणि आणणार आहेत मच्छी. मच्छी आणतात की नाही मी तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग आता मी करतो कामं. चला, आज जरासा केला आराम आणि रुपाचे आराम झाल्यावर, म्हणजे आराम झाल्यावर रुपाला उरली भांडे कुंडे आणि मी टाकली होती गादी उन्हात वाळण्यासाठी. ते आता मी बी पसारा आवरतो सगळा. आणि अजून बंधू गेले सासरवाडीला आणि अजून बंधू काही आले नाही. तर बंधू आल्यावर दाखवतोच तुम्हाला बंधूनं मच्छी आणली का काय म्हणतात त्याला, घास आणला बैलाचा. हे पा, आजचा दिवस गेला फक्त खाली, अजूनही एवढं कडक ऊन तपू राहिलं. आणि गादी बी मस्त झाली आपली वायली. हे नेऊन ठेवायची आता घरात. आणि आमची आई बसता आम्हाला झोपू देते. आम्ही झोपलं की मग चालली बाहेर बसायला मस्त, म्हणून ती काही आता घरी नाही. चला मग मी घेतो आता पसारा आवरून. आणि एवढा पसारा आवरत नाही तर डबल येते भाकर भाजीचा टाईम, म्हणजे मग वांदाच नाही. गेला आजचा दिवस कोरा एकदम छान, पाण्याचा थेंबही नाही आला आज, फक्त ऊनच तपलंय. एका महिन्यातून आज कपडे सुकले फक्त उन्हात मस्त. आणि गाद्या गुद्याही सुकल्या सगळ्या गाद्या झाल्या होत्या आंबट. आंबट म्हणजे ते बी थंड लागत जात गाद्या दुलया, ते बी आज बहू घातल्या मस्त उन्हात. कारण की वावरात जायचं असलं ना मग की हे राहून जाईल, कारण आता ऊन तर पुरायला तर वावरात तर जाणं पडीनच. एक महिना झाले घरीच आहो आम्ही. चला तर मग एवढा टाईम झाला, सगळे कामं वर केले आणि आता चालू आहे संध्याकाळच्या जेवणाची तयारी. आणि संध्याकाळच्या जेवणात आहे आज सोयाबीनच्या वड्या. आणि बंधू काही अजून सासरवाडीहून आले नाही. आणि मी घेतो आता चहा, कारण मी अजून चहा घ्यायचीच राहिली संध्याकाळचा. तर या मग संध्याकाळचा चाय घ्यायला.